नमस्कार मंडळी, आता थंडी सुरू झाली आहे आणि थंडीमध्ये जर अशी गरमागरम लापशी आपल्याला भेटली, तेही गुळाची, तर मन एकदम तृप्त होऊन जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी झटपटीत होते ही. इथे आता रवा घेतलेला आहे. हा जाड मोठा रवा आहे हा, आणि लापशीसाठी लागणारा रवा हा थोडासा मोठा असतो. इथे आता शेंगदाणे, खोबरं, थो थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि बडीशोप इथं आपण घेतलेले आहे. आणि जेवढं आपण रवा घेतलेला आहे ना तेवढंच आपण गुळही इथे घेतलेला आहे आणि थोडंसं विलायची घेतलेली आहे. विलायची पावडर असेल तरीही चालेल. आता एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे गावरान तूप आपण इथे टाकूयात. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकायचे शेंगदाणे, त्यानंतर खोबरं आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स नाही टाकलं तरी चालेल. इथे आपण मनुके ॲड करू शकतो, यामध्ये मनुकेही छान लागतात. आणि थोडंसं परतून घ्यायचं हे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे रवा आणि रवा टाकल्यानंतर रवाही चांगला परतून घ्यायचा आहे. हा रवा थोडासा बारीक आहे, यापेक्षाही जरा मोठा रवा असतो लापशीसाठी. आणि आपण भाजताना एकदम चांगला भाजायचा आहे लालसर होईपर्यंत. जर चांगला भाजला तर लापशी ही मोक मोकळी मोकळी होते. आणि आता यामध्ये गरम पाणी टाकूयात. एक वाटी रवा घेतला होता त्याप्रमाणे मी इथे तीन वाटी पाणी टाकते यामध्ये. मी इथे अगदी मऊ लुसलुशीत लापशी करते, त्यामुळे पाणी थोडंसं जरा जास्त टाकलं आहे. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता हे पूर्ण शिजून घ्यायचे आहे लापशी आपल्याला. इथे आपण विलायची पावडर टाकूयात आणि त्यानंतर बडीशोप यामध्ये ॲड करूयात. आता झाकण ठेवायचे आणि चांगली लापशी आपण शिजून घ्यायची. एक पाच ते दहा मिनटानंतर चांगली लापशी शिजते. त्यामध्ये आता आपण गूळ ॲड करूयात. गूळ थोडासा काळसर असेल ना तर लापशीचा कलरही खूप चांगला येतो. इथे आता गूळ हा थोडासा पांढरा असा आहे, त्यामुळे लापशीचा कलरही पांढरा आलेला आहे. आता गूळ टाकल्यानंतर आपण सर्व मिक्स करून घेऊयात आणि चांगलं एकदा शिजून घेऊयात. आता गूळही चांगला वितळला आहे आणि लापशी बघू शकता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. वरून एक चमचा तूप टाकायचं आणि मस्त गरम गरम लापशी ही एन्जॉय करा. मस्त एकदम छान झालेली आहे आणि थंडीत तर नक्की तुम्ही ट्राय करा. Thanks for watching.